डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम आपण 1 ऑगस्टला आयोजित केला होता, परंतु पावसाचे वातावरण असल्यामुळे आपण त्या दिवशी तो कार्यक्रम घेऊ शकलो नाही. परंतु औपचारिक जयंती म्हणून आपण त्या दिवशी प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करून अण्णाभाऊ साठे यांची जयंती थाटात साजरी केली होती. परंतु नियोजन भव्य असल्यामुळे आपण हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता. म्हणलं पाऊस उघडीप देईल आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा होईल, त्या अनुषंगाने आपण हा कार्यक्रम 17 तारखेला ठेवला होता. कालचा दिवस चांगल्या पद्धतीने गेला, परंतु आज सकाळपासून पावसाने रिपरिप सुरू केली आणि 10 वाजता सुरू होणारा कार्यक्रम दुपारी 3 वाजता चालू झाला. तर याबद्दल आम्ही सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी ज्या लोकांना गैरसोय होत आहे याचे आम्ही भान ठेवून आणि पावसाच्या वातावरणाचे गांभीर्य ठेवून या कार्यक्रमाचं पुढे रूपरेषा चालू ठेवतो. आणि यानंतर आपले NAGESH GANGAWANE आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, मी काय असं तर मी शेतकरी समजा, याच्या आधी मी काय कुठं बोललो नाही. आपलं काय काळीच पहिले धकधक करते, तर कमी जास्त झालं तर मग सांभाळून घ्या, तुमच्या लेकरासारखं हो मी. तर थोडक्यात मी म्हणजे कसं आहे, आता आपण जे पाणी आला समजा, बरोबर आहे, पाण्याच्या कार्यक्रमात जर असं आपलं झालं समजा नुकसान, पण याचा बदला आपण घेऊ, 100% घेऊ. साहेबांनी मला सांगितलं आम्हाला कार्यक्रम असा जल्लोष करू एक दिवस, आणि त्या दिवशी मी आधी येईल की रामपा येत नाही आणि पाणी नाही आला पाहिजे त्या दिवशी, आता पुन्हा एकदा कार्यक्रम करू, मग पाहू कोण काय म्हणते. तर आज मी तुमच्या सगळ्या गावकऱ्याचा आणि जी आमची संघटना आहे समजा यायचा सगळ्याचा आभारी हो की बुवा मला एक शेतकरी हो आणि या नात्यानं तुम्ही इथं बोलवलं समजा, तर मन कुठं तुम्ही भरून येते की बुवा चला मा गाव देपूळ कुठं, तिवळी कुठं, एवढं अंतर 60-70 किलोमीटर तुम्ही ओळखता, याच्यापेक्षा अजून म्हणजे मी जे कमावलं जिंदगीत नाही ते फक्त तुमच्यासारखे सोन्यासारखे माणसं कमावले पहा. तर आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ भाऊराव साठे याचा जन्म झाला पहा 2 ऑगस्ट 1820, सॉरी 1 ऑगस्ट 1820 1920 समजा, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका वाटेगाव. तर विचार करा, अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळा केली, 1.5 दिवस. आणि या 1.5 दिवसात काय ना अशा एवढ्या काही कादंबऱ्या यायच्या आपण म्हणजे प्रकाशित झाल्या, म्हणजे आपण आजच्या भाषेत व्हायरल झाल्या म्हणतो, तर त्या नुसत्या महाराष्ट्रापुरत्या किंवा एका भारत देशापुरत्या नाही, तर आपल्या भारतासारख्या विविध 22 देशात त्याच्या कादंबऱ्या प्रकाशित झाल्या आणि विविध भाषेत झाल्या. मग विचार करा, 1.5 दिवस शिकलेला माणूस फक्त 1.5 दिवस. तर अजून काय आता समजा सांगण्यासारखं बरंच काही आहे, कारण अण्णाभाऊ साठेविषयी आपल्या समाजातला लहान लेकरापासून तर वयोवृद्ध माणसालोक सगळ्या त्याचा इतिहास माहीत आहे. जर सांगायला गेलं तर असं अंगावर काटे उभे राहतात, कारण लय दिवस हलाखीचे असून त्याने एवढं समाजासाठी बरंच काही केलं. एका समाजासाठी नसून अशा हजारो समाजासाठी कार्य हे केलं समजा. एवढं थोडक्यात नाही, बरंच जणांच राहिला असेल बाकी. तर मा थोडक्याचा परिचय तो शॉर्टकटमध्ये. आता बाकी ज्याला माहीत असेल पण ज्याला माहीत नसेल त्याला सांगतो, बुवा मी समजा शेतीच करायचो आणि अजून शेतीच करतो असं काही नाही, पण जे जवान लेकरं इथे उभे समजा काही यायला एक सांगतो की बूट पॉलिश पासून जे जमल ते काम करा, पण शेतीले जोडधंदा करा. आणि जे चार लोक तुम्हाला हसतील कुठं बी, बुवा यानं काय धंदा केला, हे काय असंच करायला चालते नाही चालत, तर त्याच चार लोकांची लेकरं भविष्यात तुमच्या कामात राहतील, हे आपला शब्द आहे बरं का. पण शेतीले जोडधंदा करा, कारण जोडधंद्याशिवाय शेतीला पर्याय नाही, कारण आपल्या सोयाबीनाला काही भाव नाही तर बरं का. कारण आज जर 12 वर्षाआधी जर विचार केला तर सोयाबीनाचे तेच भाव होते आणि डब्बीची काडी, डब्बीची पेटी फक्त 50 पैशाची, तिचा भाव जर डबल नव्हते तर सोयाबीनचा आज रोजी भाव आपल्या डायरेक्ट 4 होऊन 12-13 हजार रुपये पाहिजे होता कमीत कमी. म्हणजे प्रत्येक पिकाचे भाव वाढायला पाहिजे, कारण सगळ्या गोष्टी वाढल्या, फक्त शेतकऱ्याचा जे माल आहे हेच जागेवर राहिला. याच्यासाठी जवान पिढीसाठी फक्त की बुवा एखादा कोणता बी छोटा मोठा जोड व्यवसाय करा शेतीले. आणि आता माझ्याविषयी सांगतो थोडक्यात नाही, तर मी मित्रांनो कट्टर शेतकरी हो, मी सगळे प्रयोग केले शेतीत. आता छोटीशी आपली जीव नाश्ता सेंटर म्हणून वाशिमचे हॉटेल टाकली, तिथं आपल्या वाशिम जिल्ह्यातले कलेक्टर मॅडम, उपजिल्हाधिकारी, सीओ साहेब, नायब तहसीलदार सगळ्यांनी भेट दिली आपल्या हॉटेलले. म्हणजे सांगायचं असं की बुवा आपण शेतीले जोडधंदा म्हणून, आणि यावर्षी जोडधंदा असल्यामुळे शेतीतलं पीक बी चांगलं आहे, पार्टीत फवारा आलो पाहिलं जाऊ.
कॅमेरा मोबाईल कॅमेरा फिर पड.
आणि मी आतापर्यंत 2 फिल्म काढल्या, तुम्ही पाहिल्या असतील समजा, आणि नसतील पाहिल्या त्याने सांगतो एकदा काळीज 1 आणि काळीज 2 युट्यूब चॅनल नाव आहे NAGESH GANGAWANE, तर त्याच्यावर दोन्ही फिल्म अपलोड केल्या. आता सर एक गाणं टाकलं मुंबईला बनवायले, हो चांगलं गाणं आहे मस्त, आणि सागाची डिरी असं गाणं आहे ते, मस्त गाणं आहे. तर नाही जर कोण पाहिला दुसरं पाहून घ्या एकदा. नाही का?
आणि या कार्यक्रमाचा जे पाण्यामुळे डिस्प्यूट झाला तरी आपण सगळ्यांना इथं मोठ्या संख्येनं बराच काही प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल तर चांगलीच गोष्ट आहे. पण याचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. आणि मग कोण काय म्हणते, मी बायको मी ऐकेल करायचं नाही. बरं, धन्यवाद. काही चुकलं गेलं तर सांभाळून घ्या, मी आधी सांगितलं होतं.
हॅलो, नागेश भाऊ गंगावणे यांचे खूप खूप आभार. नागेश भाऊ गंगावणे यांना इथं बोलवण्याचं कारण
हिरवा.
हो. नागेश भाऊ गंगावणे यांचा सत्कार झालाय, सर्वांनी टाळ्या वाजवा. यानंतर श्री मधुकरजी सुतार यांचा सत्कार डॉक्टर अण्णाभाऊ साठे संघटनेचे उपाध्यक्ष संतोषजी गवळी करतील अशी मी त्यांना विनंती. माननीय रामदासजी बदरगे हे व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी मोटू आहे ना, म्हणून कोणी मला चिअरच करत नाही.
दिलीप भाऊ माया, सुनील माळेकर तसेच ग्रामपंचायत सदस्य दीपक शिवाजी बका हे आवर्जून कार्यक्रमास उपस्थित राहिले. त्यांनी वेळोवेळी फोन करून आमचे धैर्य वाढवले आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी प्रोत्साहन दिले. त्यामुळे आज हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडत आहे.
त्याच्या सांगा म्हणा. दीपक दीपक.
तुम्हाला तुम्हीच राहिले ना, पब्लिक घेतो एकदा मग.
हो, घ्या घ्या आरामशीर, चप्पल चिकट आहे खाली.
आता यानंतर सत्काराचा कार्यक्रम होणार आहे.